छत्रपती संभाजीनगरमध्ये एका 4 वर्षाच्या नातीला सख्या चुलत आजीने 5,000 रुपयात विकल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पोलिसांनी या प्रकरणात सखोल तपास करत अवघ्या 12 तासात आजीला अटक केली आहे.
पोलिसांनी याबाबत दिलेल्या माहितीनुसार आजीने मुलीला तुझी आई आली आहे, तिच्याकडे जाऊन या, आपण आईस्क्रीम खाऊ असे सांगून तिच्या पैशाच्या हौसापोटी अपहरण केले. त्यानंतर तिला 5,000 रुपयांमध्ये कोपरगावच्या महिलेला विकले. या प्रकरणी सलीमा बेगम अजीज खान आणि अलका काशीनाथ उलाळे या आरोपींना सिटी चौक पोलिसांनी अटक केली. दरम्यान मुली तिच्या मामाकडे सोपवली. धक्कादायक माहिती अशी की मूल बाळ होत नसल्याने कोपरगावच्या अलका काशीनाथ उल्हाळे हिने मुलीच्या चुलत आजी सलीमा बेग अजीज खान तिच्याकडून तिला विकत घेतले. मात्र पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास करत अवघ्या 12 तासात या महिलेला व आजीला अटक केले. दरम्यान याची मुख्य मुलीच्या आईने दुसरा विवाह केल्याने ही मुलगी आपल्या आजीकडे राहत होती. मात्र आजीकडूनच या नातीला विकल्याचा धक्कादायक प्रकार उघडल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.